जय भोलेनाथ. मुरबाडला पापड कुरडया भेटतात ना, तर यो मालक वाटतं जॅकी प्लाझाचा ना, मुरबाडशे जाऊन आले वाटतं.
पप्पा, तुम्ही भारी काम करायला घेतले. आलतीन माझा बर्थडे पृथ्वी बाईच्या बरोबर साजरा करायला घेतले. एवढा नाही चालायचा माझा. माझा उद्या पण बर्थडे साजरा कर. हा, घरा पण केक काप ना हॉटेलान पण घेऊन चल.
तो रुको जरा, सबर करो.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Gauri, happy birthday to you.
May God bless you, dear. May God bless you, dear. Happy birthday to you.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you Gauri, happy birthday to you Gauri, happy birthday to you Gauri, happy birthday to you.
माझ्या बर्थडेला मामा ना मावशी पण आले आणि
गाईज, माझ्या मोठ्या बाबाचा पण बर्थडे आहे. माझ्या बहिणीचा पण बर्थडे आहे. दोघांचं एकच तारखेला असतं, 1 तारखेला.
चिनू दीदी, तू कधीपासून काय नुसती भंकस करते, नुसती बडबड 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 करते. मला एकदाशी केक कापू दे न जाऊ दे. पप्पा मला हॉटेलान घेऊन जाणार आहे आता.
Happy birthday to you. Happy birthday, dear Gauri and Papa. Happy birthday to you. May God bless you, dear. May God bless you, dear. Happy birthday to you.
असती असती.
Chocolate chocolate.
येऊ चॉकलेट.
मोठी आई बास झाला. ए निया दीदी, बास झाला, नको केक भरू म्हणा.
मना इथंच पोट भरता का माझा? मी घरा पण केक खाल्ला, मला हॉटेलात जाऊन पक्का जेवायचं आहे.
तर चला गाईज, आम्ही आता चाललेलो आहोत हॉटेलला. कुठे जायचं आता बघूया, स्वादला जायचा की जॅकी प्लाझाला जायचं. आमच्या इथेच कुठे रस्त्यात निर्णय होईल आमचा काय.
आज खूप मजा येणार आहे गाईज.
चला व्हिडिओ कंटिन्यू राहा.
व्हिडिओ कंटिन्यू करा, सबस्क्राईब करा.
आम्ही आलेलो आहोत जॅकी प्लाझा, उल्हासनगर, गांधी रोड. बघा किती छान एंट्री आहे. हर हर महादेव. बघा किती छान एकदम जॅकी प्लाझा आहे. शंकराची मूर्ती, महादेवाची. जय भोलेनाथ. किती छान आहे बघा जॅकी प्लाझा. हाय गाईज, बघा बर्थडे गर्ल बघा माझी ड्रेसिंग चेंज केली आहे, तिला असेच कपडे आवडतात.
मी बसतो ना.
मुरबाडला पापड कुरडया भेटतात ना, तो यो मालक वाटतं जॅकी प्लाझाचा ना, मुरबाडशे जाऊन आले वाटतं. हे बघा टोपल्या बघा, माशाच्या माशाच्या टोपल्या आणल्या, माशाच्या टोपल्या आणल्या. आणि त्या टोपल्या आम्ही मागवलेल्या आहेत. कशा टोपल्या आहेत बघा. रुमाली रोटी बोलतात याला. जॅकी प्लाझामध्ये कधी आले ना तुम्ही, रुमाली रोटी बोलायचं कडक. चला गाईज, आमचं इथून जेवण झालेलं आहे, आम्ही आता निघतो इथून. तर भेटूया. आजचा व्हिडिओ इथेच एंड करतोय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Good night, bye bye. Ekvira माते की.